राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पारनेर जाते उन्हाळी या ठिकाणी आवक पाच हजार एकशे दोन क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. अहिल्यानगर जिल्ह्यातील बाजार समिती कोपरगाव आवक पाच हजार चोवीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजचे कोपरगाव येथील आजचे कांदा बाजारभाव.